चेतक इलेक्ट्रिक बाईक कंपनीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ऑल न्यू दोन हजार चोवीस चेतक प्रीमियम आणि अर्बन बाईक ग्राहकांसाठी कामदा ऑटो रायडर शोरूममध्ये दाखल झाली आहे. प्रदूषणमुक्त वातावरण निर्माण होण्यासाठी इलेक्ट्रिक बाईक ही काळाची गरज बनली आहे. पेट्रोल डिझेलच्या गाड्या वापरामुळे वायू प्रदूषणाबरोबरच ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. तरी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात चेतक प्रीमियम आणि अर्बन इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर आणि अर्बन इलेक्ट्रिक गाडीचा वापर करावा असे ज्येष्ठ पत्रकार सुभाष गुंदेचा यांनी म्हटले आहे. अहमदनगर शहरातील कामदा ऑटो रायडर शोरूममध्ये ऑल न्यू दोन हजार चोवीस चेतक प्रीमियम आणि अर्बन आणि अर्बन इलेक्ट्रिकल बाईक दाखल झाली असून त्या बाईकचा शुभारंभ ज्येष्ठ पत्रकार सुभाष गुंदेचा यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संचालक हर्ष बत्रा, दिनेश बत्रा, माजी महापौर अभिषेक कळमकर, प्रवीण बत्रा, पुनीत बत्रा आदींसह नागरिक उपस्थित होते. चेतक कंपनीची इलेक्ट्रिक बाईक ग्राहकांना प्रवास करताना नियंत्रित, आरामदायी, सुरक्षित वाटते. याचबरोबर इंधन आणि आर्थिक बचत होत असल्याने ग्राहक इलेक्ट्रिक बाईकला पसंती देत असल्याचे संचालक हर्ष बत्रा म्हणाले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ग्राहकांनी जास्तीत जास्त संख्येने चेतक कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईक खरेदी कराव्यात असे आवाहनही त्यांनी केले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.